सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येची आरोपींकडून कबुली. देशमुखांचं अपहरण करून हत्या केल्याची घुलेची कबुली. घुलेसह जयराम चाटे, महेश केदार यांनी देखील जबाब दिले. आवादा कंपनीतील ऑफिस बॉयचा जबाब नोंदवला. घुलेसह साथीदारांनी गोंधळ घालून दोन कोटींची खंडणी मागितली. देशमुखांनाही जीवे मारण्याची धमकी दिल्याचा जबाबात उल्लेख. आज उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद. ठाकरे काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष. शिवसेना भवनात होणार पत्रकार परिषद. परीक्षा झाल्याच्या दिवशीच पेपर तपासायला हवेत, दादा भुसेंच्या विधानावर शिक्षकांचा आक्षेप. भुसेंचा निर्णय वास्तवाला धरून नसल्याचं मत. पंतप्रधान नरेंद्र मोदी तीस मार्चला नागपूर दौऱ्यावर. महसूल मंत्री आणि नागपूरचे पालकमंत्री आज तयारीचा आढावा घेणार. नागपूरमधील हिंसाचार प्रकरणी महाल परिसरात पंचनामे पूर्ण. दगडफेक आणि नुकसानीचे पंचनामे पूर्ण.